श्रीकृष्ण म्हणतात, या 7 सवयी तुमच्या घरात दरिद्रता आणतात. वास्तुशास्त्राचा आपल्या आयुष्यावर खूप मोठा प्रभाव पडतो. काही लोकांना वास्तुशास्त्रावर अजिबात विश्वास नसतो, परंतु वास्तुशास्त्र हे एक शास्त्र आहे आणि ते बनवण्यामागे देखील काहीतरी चांगला उद्देश असेलच. त्यामुळे वास्तुशास्त्र आपल्या आयुष्यात खूप महत्त्वाचे आहे. वास्तुशास्त्रानुसार जर कुठे काही चुकीचं झालं असेल तर त्याचा नकारात्मक प्रभाव आपल्या जीवनावर बघायला मिळतो. म्हणून काही लोक प्रत्येक गोष्ट वास्तुशास्त्रानुसारच करतात. खास करून एखादी वास्तू बांधत असतील तर त्या वास्तूतली प्रत्येक गोष्ट ही वास्तुशास्त्र पाहूनच बनवली जाते. असे म्हणतात, वास्तुशास्त्रानुसार प्रत्येक गोष्ट केली तर त्या वास्तूमध्ये शांतता राहते, सुख नांदते. काही जणांना वास्तुशास्त्रात विश्वास नसतो, परंतु तुम्ही कधी ऐकलं असेल एखाद्या वास्तूमध्ये स्वप्न पडणे किंवा कुणीतरी दिसणे अशा गोष्टी बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळतात. हे कशामुळे घडते? त्या वास्तूमध्ये एखादा व्यक्ती अर्धवट आयुष्य सोडून गेलेला असतो, त्याचा त्या वास्तूत जीव असतो, त्यामुळे त्याचा आत्मा आपल्याला त्रास देतो आणि त्याच वास्तूची जर आपण विधिवत पूजा किंवा शांती करून त्या वास्तूत राहिलो तर असे त्रास आपल्याला जाणवत नाही. म्हणूनच वास्तुशास्त्र हे आपल्या आयुष्यात खूप महत्त्वाचे आहे. वास्तुशास्त्रावर प्रत्येकाने विश्वास ठेवला पाहिजे. आज आपण या व्हिडिओमध्ये वास्तुशास्त्रानुसार अशा काही 7 सवयी पाहणार आहोत ज्यामुळे आपल्या घरात दरिद्री येते. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. एखादा व्यक्ती यशाच्या शिखरावर पोहोचण्यासाठी खूप मेहनत करतो, पण तरी देखील त्याला हवं तसं यश मिळत नाही. त्याच्या जीवनात, घरात काही नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव असतो. यामुळे त्यांच्या आयुष्यात सतत त्याला अडचणीचा सामना करावा लागतो. नंबर 1, सकाळी सूर्योदयानंतर खूप उशिरापर्यंत झोपून राहू नका. सूर्योदयानंतर देखील बेडवर झोपून राहिल्याने नकारात्मकता येते. आपलं घर, मन उदास होतं. असं म्हणतात की सकाळी उशिरा उठणाऱ्या घरामध्ये कधीच सुखसमृद्धी येत नाही. आपल्या हिंदू शास्त्रामध्ये सकाळी सूर्योदयापूर्वी उठण्याची परंपरा आहे. तीच परंपरा आपण पाळली पाहिजे. सकाळी सूर्योदयापूर्वी उठून स्नान करून, झाडून, देवपूजा करून देवाचे भजन लावावे. यामुळे घरातील वातावरण अतिशय प्रसन्न राहील. नंबर 2, आपल्या घरात जर खूप आर्थिक समस्या येत असतील तर सूर्यास्तानंतर संध्याकाळी कधीही कोणाला पैसे, दूध, दही, मीठ, पीठ या गोष्टी उसने देऊ नका. असं म्हटलं जातं की संध्याकाळी या गोष्टी दुसऱ्याला दिल्याने माता लक्ष्मी घराबाहेर जाते आणि आपलं आर्थिक नुकसान होऊ लागतं. लक्ष्मी टिकून राहत नाही. 3, आपल्या घरामध्ये माता अन्नपूर्णेचा वास असतो. त्यामुळे रात्रीच्या वेळेस आपल्या घरातील भाकरीची टोपली किंवा तुम्ही ज्याही भांड्यात भाकरी पोळी ठेवत असाल ते भांडे कधीही रिकामे राहू देऊ नका.
थोडी तरी भाकरी किंवा पोळी त्यामध्ये नेहमी राहू द्यावी. तसेच आपल्या घरातील पिठाचा डबा किंवा ज्यामध्ये आपण धान्य भरतो ते भांडार कधीच रिकामे ठेवू नका. 4. संध्याकाळी सूर्यास्तानंतर अंगण झाडू नये किंवा कचरा घराबाहेर टाकू नये. असं म्हटलं जातं की संध्याकाळी या गोष्टी केल्यामुळे घरातील लक्ष्मी बाहेर जाते आणि आपल्या घरात हळूहळू दरिद्रता यायला सुरुवात होते. सूर्यास्ताआधी केलेलं चालतं. रात्रीच्या वेळेस किंवा अंधार पडण्याच्या वेळेस ही कामे चुकूनही करू नयेत. 5. घरात फुटलेली भांडी कधीच ठेवू नये. यामुळे देखील घरात गरिबी येते. ज्या वस्तू तुटलेल्या असतील, फुटलेल्या असतील त्या घरातून काढून टाकाव्यात. नंबर 6. आरसा हा सद्भावाचा प्रतीक असतो. तुटलेला आरसा नकारात्मकता स्वतःकडे आकर्षित करतो आणि दुर्भाग्यसुद्धा. त्याचा घरातल्या व्यक्तींवर, त्यांच्या जीवनावर, आरोग्यावर वाईट परिणाम होतो. त्यामुळे जर आपल्या घरात तुटलेला आरसा असेल तर तो लगेच काढून टाका. तुटलेला आरसा कधीच घरात ठेवू नका. 7. बंद पडलेली घड्याळसुद्धा वेळ थांबवून देत असते. घरातल्या व्यक्तींच्या जीवनातील प्रगती थांबवते. त्यामुळे आपल्या घरात जर कोणतेही बंद पडलेले घड्याळ असेल तर ते लगेच दुरुस्त करावे किंवा फेकून द्यावे, नाहीतर घराच्या बाहेर काढावे. 8. घरात जर कलश ठेवत असाल तर कलशमध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा वास असतो, म्हणून कलशात नेहमी पाणी भरून ठेवावे. 9. ज्या घरामध्ये महिलांचा सन्मान केला जात नाही त्या घरामध्ये लक्ष्मी माता नाराज होऊन निघून जाते किंवा ज्या घरात नेहमी भांडणं होत राहतात तिथे दरिद्रता लवकर येते. म्हणून शक्यतो घरातले वातावरण शांत ठेवा, भांडणे टाळा, तसेच घरातल्या स्त्रीचा देखील सन्मान करा. 10. रात्रीच्या वेळेस कधीही उष्टी भांडी पडू देऊ नका. तसेच किचन ओटा, घर व्यवस्थित स्वच्छ करा. घाण असल्यास घरात लक्ष्मी नांदत नाही. 11. जर आपल्या घरामध्ये देवी देवतांच्या मूर्ती, फोटो किंवा फ्रेम तुटलेले, खंडित झालेले असतील तर ते लगेच बदलून टाका. नंबर 12. ज्या वस्तू आपल्याला लागत नाही अशा अनावश्यक वस्तू घरामध्ये ठेवू नये. अशा वस्तू घरातून बाहेर काढून टाकाव्यात. काही वेळेस आपण अडगळीच्या ठिकाणी या वस्तू ठेवून देतो, पण अशा ठिकाणी आपण साफसफाईसाठी जात नाही. त्या ठिकाणी खूप घाण होते. अशामुळे घरात लक्ष्मी नांदत नाही. आपल्या घरात कर्ज वाढू लागतं. अनेक आर्थिक समस्यांना आपल्या कुटुंबाला सामोरे जावे लागते. म्हणून आपल्याकडून स्वच्छता होत नसेल तर अशा वस्तू घरात ठेवूच नका ज्यांचा आपल्याला काहीच वापर होत नाही.
नंबर 13. जर आपल्याला कोणाला पैसे उधार द्यायचे आहेत किंवा परत करायचे आहेत तर ते सूर्यास्तानंतर करू नका. जर सूर्यास्तानंतर तुम्ही कोणाला पैसे देता ते धनहानी होण्याचं मोठं कारण बनू शकतं. त्यामुळे आपल्या घरातील लक्ष्मी दुसऱ्याच्या घरी जाते. या गोष्टी काही जणांना फक्त जोक वाटत असतील, परंतु नकळतपणे आपण केव्हा आर्थिकरित्या खाली येतो हे देखील आपल्याला कळत नाही. त्यामुळे वास्तुशास्त्रानुसार या गोष्टींचे पालन आपण केलेच पाहिजे. काहीच फरक पडत नाही एक लहान गोष्ट जर आपल्या सवयीचा भाग बनवला तर. 14. आपल्या घरातील झाडू महालक्ष्मीचे प्रतीक आहे. जर झाडू तुटलेला असेल किंवा खराब झालेला असेल तर असा झाडू देखील घरात ठेवू नये, लगेच बदलून घ्यावा. तसेच नवा झाडू घेताना धुवून स्वच्छ करून पूजा करूनच त्या झाडूचा वापर करावा. 15. एकाच देवघरात एकाच देवाच्या 2-3 मूर्त्या किंवा फोटो फ्रेम ठेवू नका. जसे की तुमच्या मंदिरात एक गणपतीची मूर्ती असेल तर दुसरी गणपतीची मूर्ती ठेवू नका. ती मूर्ती तुम्ही गणपतीच्या मोठ्या मंदिरात किंवा एखाद्या धार्मिक ठिकाणी देखील ठेवू शकता. यामुळे देखील घरातील वातावरण नकारात्मक होतं. 16. घरात जास्त जाळं येऊ देऊ नये. घरात जास्त जाळं असेल तर अशा घरात माता लक्ष्मी राहत नाही. घर नेहमी स्वच्छ असावं, तिथेच माता लक्ष्मी नेहमी टिकून राहते. पूर्वजांची अशी एक म्हण आहे, टोपलीमध्ये कधीच भाकरी खाऊ नये किंवा कढईमध्ये देखील जेवण करू नये. यामुळे टोपलीभर किंवा कढईभर कर्ज आपल्यावर होतं. हे खरं आहे की नाही हे तर माहीत नाही, परंतु असे केल्यामुळे घरात दरिद्रता नक्कीच येऊ शकते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत देखील शेअर करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. भेटूया एक नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.